तर नमस्कार प्रेक्षकांनो, सत्याने आता पूर्णपणे प्रॅक्टिस केलेली आहे की मंजूला प्रपोज कसं करायचं. आता बलमा आणि तो चाललेले असतात, तर बलमा म्हणतो सत्याला, का तुझी प्रॅक्टिस झाली का सत्तुडी? सत्या म्हणतो हो झाली आहे. तर बलमा म्हणतो मग करून टाक प्रपोज मा वाघमारेंना, आत्ताच झाली प्रॅक्टिस तर आता नवीन नवीन शिकलाय तर देशील बोलून लवकर. तर सत्या म्हणतो ठीक आहे चल घे गाडी आता पोलीस स्टेशनला डायरेक्ट. आता बलमा पोलीस स्टेशनला गाडी घेतो, तर तिथे सत्या आता पूर्ण तयारी करून गेलेला असतो की वाघमारेंना प्रपोज कसं करायचं. आता तिथे जातो तर तो प्रियाला म्हणतो वाघमारे कुठे दिसत नाही, कुठे आहे गं? तर प्रिया म्हणते अरे ती तर सकाळीच तिने सुट्टी घेतली आहे. तर सत्या म्हणतो काय सुट्टी घेतली आहे? तर प्रिया म्हणते हो, आणि तिच्या पाठोपाठ लगेच मोरे सरांनी देखील आता रजा टाकून ते गेलेले आहेत. तर आता सत्याला वाटतं की आता पुन्हा एकदा मंजू आणि मोरे साहेब सोबत फिरायला गेले आहे. सत्याला प्रचंड राग येतो. आता सत्याला असं वाटतं की मंजू मला खरं सांगते की नाही बघावं, म्हणून मंजूला फोन करतो. तर मंजू म्हणते मी आईकडे आली आहे. तर सत्य म्हणतो हो का, आणि सत्य लगेच फोन कट करतो. आता मंजू जी आहे ते खरंच सांगते की ती तिच्या आईकडे आली आहे. असं वाटतं की ही मौर्य साहेबांसोबत गेलेली आहे तरी माझ्यासोबत खोटं बोलते की मी आईकडे आली आहे. आता प्रियाने पुन्हा एकदा या दोघांच्या नात्यामध्ये विष कालवायचं काम केलेलं आहे. त्यामुळे सत्य आता काय करेल हे बघणं रंजक ठरणार आहे.